स्टार प्रवाहावरील tharl tar mag ही मालिका त्यांच्या नवनवीन ट्विस्टमुळे प्रेक्षकांना आकर्षित करण्यामध्ये यशस्वी ठरते. नुकताच अर्जुन आणि सायली यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यानंतर आता पाठोपाठ मधुभाऊ यांची केस दाखवण्यात येणार आहे. सायली आणि अर्जुन मधुभाऊ यांना कसे निर्दोष सिद्ध करतील यासाठी अर्जुन आणि सायलीने एक पुरावा शोधला आहे. त्याचे नाव आहे अथर्व विचारे. अथर्व विचारेला अर्जुन कोर्टामध्ये हजर करून साक्षीला गुन्हेगार ठरवणार आहे आणि मधुभाऊंना निर्दोष ठरवणार आहे. तर या कामगिरीमध्ये अर्जुन यशस्वी होईल का हे बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. हा ट्विस्ट प्रेक्षकांना खास पसंतीस येत आहे. तर तुम्हाला tharl tar mag ही मालिका आवडते का नक्की कमेंट करून सांगा.